साताऱ्याच्या पालकमंत्रीपदावर भाजपनं दावा केलाय. साताऱ्याचं पालकमंत्रीपद शिवेंद्र राजेंना द्या अशी मागणी खासदार उदयनराजेंनी केली आहे. भाजपचे जास्त आमदार असल्यानं भाजपला पालकमंत्रीपद द्या अशी मागणी उदयनराजेंनी केली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र महायुतीत तीन पक्ष असल्यानं मोठी अडचण निर्माण झाली आहे असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत महायुतीचे नेते निर्णय घेतील तो मान्य असणार असल्याचंही महाजनांनी म्हटलंय. नाराजी ही एक भावना आहे, मात्र मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जाहीरपणे नाराजी व्यक्त करू नये अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रकांत पाटलांनी दिली आहे. पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून भाजप शिवसेनेत रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नावाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे गणेश नाईकांच्या सुद्धा नावाची चर्चा केली जाते. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद रंगण्याची शक्यता आहे. शहरात शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये बॅनरवर रंगलंय. भरत गोगावले यांच्या समर्थकांनी फिक्स पालकमंत्री असे बॅनर लावले, तर दुसरीकडे आदिती तटकरे यांच्या समर्थकांनी भावी पालकमंत्री असे बॅनर लावले. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांचं साताऱ्यामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन जल्लोषात त्यांची मिरवणूक काढली. दरम्यान जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. अजित पवारांनी बीड परभणी जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं अशी मागणी आमदार अमोल मिटकरींनी केली आहे. पुणे जिल्ह्यासोबत बीड परभणीचंही पालकत्व स्वीकारा अशी मागणी मिटकरींनी केली आहे. पालकमंत्रीपदाचे नियोजन करण्यासाठी महायुतीचे तीनही नेते सक्षम असल्याचं डॉक्टर अशोक उईकेंनी सांगितलंय. हा फार मोठा चर्चेचा विषय नसून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या मोठ्या नेत्यांना पालकमंत्रीपदाचे नियोजन करणं अगदी सोपं असल्याचंही ते म्हणाले. एक देश एक निवडणुकीविषयी बैठक पंचवीस जानेवारीला संयुक्त संसदीय समितीची बैठक होणार आहे. संयुक्त संसदीय समितीची ही पहिली बैठक होणार आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजता या समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीच्या मंत्र्यांना दालनाचं वाटप करण्यात आलंय. त्यामुळे आता मंत्र्यांना पदभार स्वीकारण्याचा मार्ग मोकळा झालाय. मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटील, अतुल सावे यांच्यासह शंभूराज देसाई, नितेश राणे आणि आशिष शेलार यांना मुख्य इमारतीत दालन देण्यात आलंय. महायुतीच्या मंत्र्यांना बंगल्याचं वाटप करण्यात आलंय. चंद्रशेखर बावनकुळेंना रामटेक बंगला मिळालाय, तर राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन बंगला देण्यात आलाय. पंकजा मुंडेंना मुंडेंचा मुक्काम आता पर्णकुटी बंगला इथे असणार आहे. छगन भुजबळ मोठे नेते आहेत, त्यांना नाकारता येणार नाही अशी प्रतिक्रिया गिरीश महाजनांनी दिली आहे. भुजबळ हे ओबीसींचे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे असंही महाजन म्हणाले.
मी खात्याचा अर्ज घेतलेला नाही, मात्र मी मी माहिती घेतली असं विधान महाराष्ट्राच्या चित्ररथाबद्दल आशिष शेलार यांनी केलंय. पाच वेळा महाराष्ट्राला संधी मिळाली, पुढेही मिळेल. चक्रीय पद्धतीनं चित्ररथांसाठी राज्यांना संधी मिळेल असंही ते म्हणाले. आदिवासी प्रकल्पांतर्गत पेसा आणि नॉन पेसा अंतर्गत येणाऱ्या गावांवर विशेष लक्ष देणार असल्याचं डॉक्टर उईकेंनी म्हटलंय. या गावांना जास्तीत जास्त निधी कसा देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. लाभार्थी अधिकारी आणि सरकार ही विभागाची सायकल ती विस्कळीत होऊ देणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. आदिवासी शाळांच्या वेळेत बदल करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं डॉक्टर अशोक उईकेंनी सांगितलंय. आदिवासी शाळांच्या वेळेत कसा बदल होईल हा प्रश्न कसा सोडवता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. मराठी माणसांवर हल्ला करणं ही बाब अतिशय दुर्दैवी आहे अशी प्रतिक्रिया गिरीश महाजनांनी दिली आहे. तसंच कल्याणमध्ये महिलांनाही अतिशय गंभीररित्या मारहाण करण्यात आली आहे. असं जर कोणी करत असेल तर त्याची मुजोरी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा महाजनांनी दिलाय. पुण्यातील कोरेगाव भीमा विजयस्तंभाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिली आहे. एक जानेवारीला होणाऱ्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा पवारांनी घेतलाय. कोरेगाव भीमा आणि परिसरातील हॉटेल आणि लॉज मालकांना बिल घेऊन पैसे मिळत नसतील तर त्यांनी माझ्याकडे तक्रार करावी अशी असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. मी त्यांच्यावर कारवाई करणार हे सरकार काम करत असताना कुठेही मोफत काही करत नसल्याचंही त्यांनी म्हटलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कंत्राटदाराला चांगलंच सुनावलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळाच्या विकास आराखडा कामाची पाहणी करत असताना अजित पवारांनी कंत्राटदाराला चांगलंच झापलंय. तुला काम जमत नाही, तू काम सोडून दे म्हणत अजित पवारांनी कंत्राटदाराला धारेवर धरलंय. नाशिकमध्ये मंत्री नितेश राणे यांना शेतकऱ्यांनी कांद्याची माळ घातली आहे. नाशिकच्या चिराईमध्ये नितेश राणेंचा कार्यक्रम सुरू असताना अचानकपणे शेतकरी व्यासपीठावर आले आणि त्यांनी राणेंना कांद्याची माळ घातली.
बंधू आणि भगिनींनो, मी माफी
बांगलादेशात हिंसाचार उफाळल्यापासून शेख हसीना भारतात स्थायिक आहेत. आता त्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली जाते. नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेश सरकारकडून भारताला अधिकृत विनंती केली गेली आहे. याबाबत अद्याप भारतानं कोणतीही प्रतिक्रिया कळवली नसल्याचे समोर आलंय. बांगलादेशानं भारताला पत्र लिहून माजी पंतप्रधान शेख हसीना यांना परत पाठवण्याची मागणी केली आहे. मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील बांगलादेशातील अंतरिम सरकारनं भारत सरकारला हे पत्र लिहिलंय. बांगलादेशाच्या अंतरिम सरकारमध्ये शेख हसीना यांच्यावर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ॲक्शन मोडवर आलेत. राज्यातील वाळू तस्करी रोखण्याकरिता पावलं उचलणार असून यासाठी चांगली पॉलिसी आणणार असल्याची माहिती बावनकुळेंनी दिली आहे. वाळू तस्करी करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचंही बावनकुळे म्हणाले.
दरम्यान भुजबळांच्या नाराजीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळांच्या नाराजीवर लवकरच तोडगा काढू अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. भुजबळ आमच्यासोबत असणं गरजेचं आहे असं विधानही फडणवीसांनी केलंय. छगन भुजबळ यांची नाराजी हा विषय माझ्या माझा नसल्याचं अशोक उईकेंनी म्हटलंय. भुजबळ यांच्या नाराजीचा विषय हा मोठा नेते पाहतील असंही त्यांनी म्हटलंय. भुजबळांनी फडणवीसांना भेटणं हे प्रासंगिक असल्याचं विधान आशिष शेलार यांनी केलंय. भुजबळ ओबीसींचा मोठा चेहरा असून हे दोघेही योग्य भूमिका स्पष्ट करतील असंही ते म्हणाले. सोमनाथ सूर्यवंशींची हत्या ही सरकार पुरस्कृत असल्याचा आरोप काँग्रेस खासदार राहुल गांधींनी केलाय. सूर्यवंशी दलित होते आणि संविधानाचे रक्षण करत होते, म्हणूनच त्यांचा जीव घेतला असा आरोप करत राहुल गांधींनी ट्विट केलंय. राहुल गांधींचा परभणी दौरा म्हणजे राजकीय नौटंकी असल्याचा आरोप मंत्री संजय शिरसाटांनी केलाय. राहुल गांधींनी परभणीत जाऊन संतोष देशमुखांच्या परभणीमध्ये जाऊन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि यावर शिरसाट बोलत होते. राहुल गांधी लोकशाही पद्धतीनं मतं मांडू शकतात, मात्र सर्वंकष माहितीच्या अनुषंगानं मतं मांडणं गरजेचं आहे असं वक्तव्य आशिष शेलार यांनी केलंय. राहुल गांधींचे मुख्यमंत्र्यांवरचे आरोप बिनबुडाचे असून सरकारच्या वतीनं उचित उत्तर दिलं जाईल असंही शेलार यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी बीड शहरात अठ्ठावीस तारखेला भव्य मोर्चा निघणार आहे. सर्व पक्ष सर्व संघटना रस्त्यावर उतरणार आहेत. हा मोर्चा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या दोन हजार दोनशे चौसष्ट घरांच्या सोडतीसाठी अर्ज विक्री स्वीकृतीच्या प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. प्रतिसाद वाढवण्यासाठी मंडळानं हा निर्णय घेतलाय. आता सहा जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे, तर एकतीस जानेवारीला सोडत काढण्यात येणार आहे. जलसंपदा विभागात लवकरच मेगा भरती होणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी दिली आहे. जळगावमध्ये तापी पाटबंधारे विकास महामंडळ या विभागाची आढावा बैठक गिरीश महाजन यांनी घेतली. यावेळी त्यांनी मेगा भरतीबाबत माहिती दिली आहे. नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्याच्या निर्णयाचं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्वागत केलंय. पाचवी ते आठवी मधील विद्यार्थ्यांना पास केल्यामुळे त्यांचा बेस कच्चा राहतो, त्यामुळे हा निर्णय फायदेशीर असल्याची प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. क्रिकेटपटू विनोद कांबळी याची प्रकृती बिघडली आहे. विनोद कांबळी उपचारासाठी आकृती हॉस्पिटलमध्ये दाखल झालेत.
महान बल्लेबाज इंडियन क्रिकेटर मिस्टर विनोद कांबली सर से मिलने का सौभाग्य प्राप्त हुआ, जो कि काल्हेर के आकृति।
भिवंडीतील आकृती रुग्णालयात कांबळींवर उपचार सुरू आहेत. सांगलीत शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सेवामुक्त करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलंय.
धनंजय मुंडेंविरोधात मराठा क्रांती मोर्चानं आक्रमक भूमिका घेतली आहे. जोपर्यंत मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी होत नाही तोपर्यंत अजित पवारांच्या कार्यक्रमात निदर्शनं करणार असल्याचा इशारा मराठा मोर्चानं दिलाय. कल्याणमध्ये महावितरणच्या ढिसाळ कारभाराविरोधात माजी नगरसेवक महेश गायकवाडांसह नागरिकांनी मोर्चा काढलाय. कल्याण पूर्व भागात वारंवार वीज वीज पुरवठा खंडित होतोय, त्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. याविरोधात आंदोलकांनी जाब विचारलाय. वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत महावितरण अधिकाऱ्यांना कंदील भेट दिलाय. मुंबईच्या हवेचा दर्जा गेल्या काही दिवसांपासून ढासळतोय. प्रदूषण वाढतंय. या पार्श्वभूमीवर घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सर्व सहाय्यक अभियंते कर्मचाऱ्यांना प्रदूषण नियंत्रणासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या सूचनांनी सूचनांची अंमलबजावणी न झाल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. प्रदूषित हवेमुळे मुंबईकर सर्दी आणि खोकल्यानं त्रस्त झालेत. प्रदूषणाबरोबरच वातावरणातील बदलामुळे अनेक आजार उद्भवत आहेत. यंदा हवा दीर्घकाळ वाईट श्रेणीतच नोंदवली गेली आहे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या रुग्णांमध्ये संसर्गाचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. पत्नीला जिवंत जाळून फरार झालेला आरोपी तेहतीस वर्षांनंतर पोलिसांच्या हाती लागलाय. या आरोपीनं कौटुंबिक वादातून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पत्नीला जिवंत जाळून पलायन केलं होतं. अखेर पोलिसांनी परभणीमधून त्याला बेड्या ठोकल्या. कल्याण पश्चिममध्ये तीन तलाकची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एका अठ्ठावीस वर्षीय विवाहित महिलेला माहेरून पंधरा लाख रुपये आणण्यासाठी पतीकडून मारहाण करण्यात आली. पत्नीनं पैसे न आणल्यानं तिला तलाक म्हणत तिला घराबाहेर काढल्याचा आरोप महिलेनं केला. या प्रकरणी पतीविरोधात कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील सतीश वाघ हत्या प्रकरणी फरार आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंबमधून मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सतीश वाघ प्रकरणात एकूण पाच आरोपी अटकेत आहेत. कंपनीचा लोगो वापरून बनावट खताचा साठा आणि विक्री केल्याप्रकरणी पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पाटसमधील दुकानदारावर कॉपीराईटचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्री श्री सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र या दुकानावर छापा टाकून एक लाख सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पाटस पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक सलीम शेख यांनी दिली आहे. पुण्याच्या दौंडमधील पाटसमध्ये एका दुकानदारावर कॉपीराईटचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कंपनीचा लोगो वापरून बनावट खत खताचा साठा आणि विक्री करणाऱ्या कंपनीवर छापा टाकण्यात आलाय. भिवंडी तालुक्यातील कोनगावमध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्यास असलेल्या बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी तीन पुरुषांना आणि एका महिलेला ताब्यात घेत त्यांच्याकडून चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जालना शहरात बंदी असलेल्या प्लास्टिकची विक्री करणाऱ्या दुकानावर महापालिकेनं कारवाई केली आहे. केंद्र सरकारनं दोन हजार बावीस मध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली होती. मात्र त्यानंतरही शहरात सर्रास प्लास्टिक कॅरी बॅग आणि प्लास्टिक ग्लासची विक्री सुरू होती. त्यामुळे पालिकेनं हे सर्व प्लास्टिक जप्त करून दुकान चालकावर कारवाई केली आहे.